गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण दररोज इथे येतो आणि कोणी येवो अथवा न येवो, मी जर चाकणमध्ये असलो तर मी इथे येतोच आणि दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतोच. कोणी येवो अथवा न येवो, कोणी आल्याने किंवा न आल्याने मला काहीच फरक पडत नाही. पण जे जे आपण अशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जन. मी तुम्हाला इथं ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया शिकवतो. हे समजून घेतलं पाहिजे. हे काय आहे? हे महर्षी पतंजली क्रियायोग आहे. हा क्रियायोग म्हणजे श्वासाची साधना. पहिले आपण काय करतो? सगळ्यात पहिले गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे आपल्या पहिले सद्गुरूंना साक्षात दंडवत प्रणाम करून आपण तीन भस्त्रिका करतो, तीन कपालभाती करतो, तीन अनुलोम विलोम करतो आणि त्याचबरोबर साइड बाय साइड काय ऐकतो? गुरु मानस पूजा. गुरु मानस पूजा म्हणजे प्रत्यक्ष सजीव सद्गुरूचा सत्संग. आणि दररोज गुरु मानस पूजा ही साधकाने केलीच पाहिजे. दररोज आपण आपल्या सद्गुरूंच्या सोबत फिजिकली शारीरिक दृष्ट्या तर राहू शकत नाही, मग मानसिक दृष्ट्या आपण आपल्या सद्गुरूंचं अंतकरणात दररोज पूजन करतो. भस्त्रिका प्राणायामामुळे काय होतं तुम्ही बघा. आपण करायला एकदम सोपं, पण याच्यामुळे होतं काय? शरीर आणि आत्मा, शरीर स्थूल आहे आणि आत्मा सूक्ष्म आहे आणि यांना जोडून ठेवणारा दुवा म्हणजे तुमचा प्राण, म्हणजे तुमचा श्वास. श्वासाचं सूक्ष्मतम सूक्ष्म भाग म्हणजे हा प्राण. आणि हा प्राण जेव्हा आपण प्राण वायूच्या रूपाने आपल्या फुफ्फुसांमध्ये भरतो तेव्हा आपोआपच वात पित्त कफ बॅलन्स होतो. हे शरीर एक इन्स्ट्रुमेंट आहे, लक्षात घ्या. शरीराकडे आपण कसं बघितलं पाहिजे? एक इन्स्ट्रुमेंट.
संतांनी म्हटलेलं आहे, काया ही पंढरी आत्मा पांडुरंग. काया ही पंढरी, हे शरीर आपले पंढरी आहे. आणि याच्यात जर कफ वाढला तर मग राजू कसा आज फुरफुर करतोय, बरोबर की नाही? कफ वाढला, मला कळतंय, तुला मी चेक केलं नाही, तुला मी बघितलं नाही, पण तुझा जो फुरफुर आणि नाकातून जो आवाज येतोय त्याच्यावरून मला कळतंय की तुझा कफ वाढलेला आहे. कफ का वाढला? वातावरणात जे आभाळ जमा झालंय त्याच्यामुळे पण वाढू शकतो कफ. किंवा तुम्ही पोल्युशन मध्ये गेलात, हवा खराब इनहेल केली तरी पण तुमचा कफ वाढू शकतो. तुम्ही जागरण केलं तरी पण तुमचा कफ वाढू शकतो. तुम्ही आईस्क्रीम खाऊन घेतलं आणि आईस्क्रीमला न्यूट्रलाइज करण्याची कॅपॅसिटी तुमच्या बॉडीमध्ये नसेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कफ वाढलेला दिसेल. हे या काय पुराणातल्या गोष्टी नाही आहेत, हे तुम्ही बघा. ज्या वेळेस आपण हा एक्सेस प्राण आत घेतो त्यावेळेस काय करतो तो, आपण आत घेतलेला श्वास हा प्राण आहे आणि आपण जो बाहेर सोडतो त्याला म्हणतात अपान. मग आपण ही जी हवा आहे ही दोन मार्गांनी बाहेर जाते. एक उच्छ्वासा वाटे वर जाते, येस ऑर नो, बाहेर सोडतो त्याला पण आपण अपान म्हणतो. आणि एक आपल्या अधो मार्गातून गॅस बाहेर पडतो त्याला पण अपान वायू म्हणतात. विषय समजला तुम्हाला? जेव्हा हवा आत घेतली जाते त्याला काय म्हणायचं? प्राण. आणि जेव्हा हवा बाहेर सोडली जाते त्याला म्हणायचं अपान. जो प्राण अपान यज्ञ करे, कुंडलीले सुखमा सूक्ष्म चले, जो मैपन के मान को डंख डसे और जोगी का कल्याण करे. समजलं का तुम्हाला? जो प्राण आणि अपानाचा यज्ञ करतो, प्राण अपानाचा यज्ञ तर सगळेच करतात, सगळेच लोक श्वास घेतात आणि श्वास सोडतात. मग योग्यामध्ये आणि या नॉर्मल लोकांमध्ये जे प्राण अपान यज्ञ करत नाहीत, फरक काय दोघांमध्ये? फक्त फरक आहे अवेअरफुल ब्रीदिंग. बाकीचे लोक कसे करतात? ऑटो मोड मध्ये करतात. आणि योगी कसा करतो? मॅन्युअल मोड मध्ये करतोय. म्हणजे काय? मी श्वास घेतला, मी श्वास सोडला. माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद आत, आणि प्रत्येक उच्छ्वासा वाटे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद, षड रिपू बाहेर. पॉझिटिव्ह आत, निगेटिव्ह बाहेर. यालाच म्हणतात प्राण अपान यज्ञ.
जो प्राण अपान यज्ञ करे, कुंडलीले सुखमा सूक्ष्म चले, जो मैपन के मैं को डंक डसे और जोगी का कल्याण करे. असे हाऊस होल्डर योगी आपल्याला बनायचंय. हे फासफूस म्हणजे फक्त ट्रेनिंग आहे, लक्षात घ्या. पण याच्याने होतं काय, ऑटोमॅटिकच शरीर शुद्ध होतं. ब्रह्मक्रियेने शरीर शुद्ध झालं तर कुठलाही आजार तुम्हाला होऊ शकत नाही. तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, तुम्ही मला किती दिवस आजारी बघितलेलं आहे, समजतंय का तुम्हाला? मी कधी आजारी I think कधी पडलोच बाय चान्स तर काय असतं, एकतर त्या लोणारी मावशीने काहीतरी मला खाऊ घालून दिलं होतं, आठवत असेल तुम्हाला. हं, बळजबरी भरपूर आग्रह करून करून, नाही ना सर खाच, नाही ना सर खाच, त्या आळूच्या वड्या, ते अं, छानपैकी काय अं, बासुंदी, त्याच्यात ते दही, आणि एवढं सगळं खाल्ल्यानंतर सगळा चक्का जाम झाला. आणि मग मग आजारी पडलेलं मला आठवतंय. दुसऱ्यांदा केरवेलमध्ये मी ज्यावेळेस सलाईन लावलं होतं त्यावेळेस सर्दी खोकला आणि असंच काहीतरी सव्य बरोबर गेलो असेल, आईस्क्रीम खाऊन घेतला असेल, पिझ्झा खाऊन घेतला असेल, ते खाल्लं तर ते जे निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी पचवण्याची तुमच्या शरीरात ताकद पाहिजे, कॅपॅसिटी पाहिजे. नाही तर वातावरणातले बदल सुद्धा तुम्हाला आजारी पाडून टाकतात. आभाळ आलं की लगेच सर्दी खोकला होऊन जातो. सांगायचा मुद्दा हा आहे की जर आपण दररोज प्राणायाम करून शरीर शुद्ध ठेवलं तर आपल्याला कुठलाही भौतिक आजार होऊ शकत नाही. मग भौतिक आजार जर झाला नाही तर तुम्ही म्हणाल मग सर तुम्ही तर अमर होऊन जाल. नाही, व्याधी ज्या असतात ना त्या कशा असतात, भौतिक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक अशा तीन प्रकारच्या व्याधी असतात. भौतिक व्याधी म्हणजे काय, वातावरणातले बदल, शरीरातले काही खाण्यापिण्यातले बदल, किंवा आपण काहीतरी निगेटिव्ह केलं की त्याचा परिणाम म्हणून ऍक्सिडेंट होऊ शकतात. तर आपल्याला शारीरिक व्याधी भौतिक जगात निर्माण होऊ शकतात, याला म्हणतात भौतिक व्याधी. पण ज्याने दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली त्याला भौतिक व्याधींपासून मुक्ती. मग काही आधिभौतिक व्याधी असतात. आधिभौतिक म्हणजे काय, मी जर चुकीचे कर्म केले असतील आणि माझा जर रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर त्या कर्माचे भोग मला भोगावे लागतील. जर मी कोणाला तरी त्रास दिला असेल, कोणाला तरी जाळला असेल, तर मला पण स्वतःला, माझ्या स्वतःच्या शरीराला काही ना काही ऍक्सिडेंट होऊन जा जाळून घ्यावं लागेल किंवा जळेलच मी, त्याला म्हणायचं आधिभौतिक. किंवा आता एखादं बाळ जन्माला येतं, त्याच्या हृदयाला होल असतं, किंवा त्याचा काय ओठ फाटलेला असतो, किंवा टाळूला छिद्र असतं, किंवा कोणाचे पायच वाकडे असतात. आता या लहान बाळाचा काय दोष? पूर्वजन्मातले त्याने केलेले कर्म त्याचे हे फळ आहेत. याला म्हणतात आधिभौतिक व्याधी.
समजलं तुम्हाला? आणि काही आध्यात्मिक व्याधी असतात. आध्यात्मिक व्याधी म्हणजे काय? आपले सद्गुरू आपल्यावरच्या अनन्य प्रेमामुळे अनन्य प्रेमामुळे कधी कधी सद्गुरू आपले आपले कर्म त्यांच्यावर ओढवून घेतात, त्यांच्यावर ओढवून घेतात. साईबाबांच्या आयुष्यातली ही घटना तुम्हाला माहित असेल. त्यांचा त्यांची एक शिष्या होती, ती स्वयंपाक करत होती, चूल पेटवलेलं होतं आणि भाकरी करत होती. ती काहीतरी बाहेर चूल असतं दूर होऊ नये म्हणून, आणि बाहेर बाहेरून त्या चुलीजवळ तिचं बाळ पण इकडे तिकडे तिच्या आजूबाजूला खेळत होतं. झालं काय की ती काहीतरी घरात घ्यायला गेली आणि तेवढ्यात ते पोरगमध्ये सरकत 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 रांगत रांगत आलं आणि ते चुलीत पडलं. चुलीत पडलं. तिकडे साईबाबांना साईबाबांची धुनी चालू होती आणि साईबाबांना धुनीमध्ये ते दिसलं. काय दिसलं की त्यांची अनन्य भक्ता, अनन्य भक्त बघा, त्यांना एकदम करुणा आली, त्यांच्या हृदय, अरे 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 अरे, हे त्रिकालदर्शी असतात, हे सद्गुरू त्रिकालदर्शी असतात. भक्तावर आलेलं संकट त्यांना लगेच, आता तुम्ही म्हणाल कसं काय कळतं? आता जर मी इथून एखाद्या माझ्या मित्राला मोबाईलवर फोन केला, त्याचा नंबर डायल केला, तर तो उचलणार की नाही? त्याच्या घरात रिंग वाजणार की नाही वाजणार? हं का मला तिथं अमेरिकेत जायची गरज आहे का? मी इथून फक्त डायल करायची आवश्यकता, त्याच्या घरात रिंग वाजेल. Yes or no? म्हणजे या ज्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असतात अशा आपल्या मनामधून पण निघतात. कधी कधी तुम्हाला अनुभव असेल, अरे कालच तुझी आठवण केली आणि आज तू इथं आला, कसं काय? याला टेलिपॅथी म्हणतात सायन्समध्ये. याला काय म्हणतात? टेलिपॅथी. अरे कालच मी तुझं नाव काढलं होतं यार, काल आठवण आली, आज तू माझ्यापुढे हजर, हा यार मला पण तुझी आठवण आली. असा आपला मित्र किंवा आपला नातेवाईक अचानक, किंवा कमीत कमी त्याचा फोन तरी येतो, नाही सहज तुझी आठवण झाली म्हणून फोन केला. याला टेलिपॅथी म्हणतात. म्हणजे काय, आपलं मन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह रेडिएट करतं. काय करतं? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. आणि ह्या वेव्ह कोण प्रकट पकडू शकतं? ज्याला ज्याचा रिसिव्हर तेवढा स्ट्रॉंग आहे, ज्याचा रिसिव्हर तेवढा स्ट्रॉंग आहे. आणि आपल्या सद्गुरूंचा रिसिव्हर जर तेवढा स्ट्रॉंग असेल तर आपल्या भक्ताच्या मनात घडणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपल्या सद्गुरूला समजतात. तुम्हाला असं वाटतं की माझ्या मनातला विचार मी सद्गुरूंना कधी सांगितलेला नाहीये, तो सद्गुरूंपर्यंत कसा पोहोचला? त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हने. न बोललेलं पण त्यांना कळून जातं, मनात बोललेलं पण त्यांना कळून जातं. कारण काय? या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज. तर असं त्या साईबाबांना त्या धुनीमध्ये स्पष्ट दिसलं की त्या त्या बाळाला ते, ते बाळ चुलीत पडलेलं आहे, ते जळतंय. आणि साईबाबांनी काय केलं, दोघंच्या दोघं त्यांच्या हात त्या धुनीमध्ये घालून दिलेत, धुनीमध्ये घालून दिलेत. त्या बाळाने थोडा थोडा आरडाओरड केला, ती त्याची आई धावत धावत आली. तिला वाटलं आता बाळ गेलं आपलं, पण तिने तिने पटकन बाळाला ते लाकडं बाजूला केले आणि बाळाला त्या चुलीतून बाहेर काढलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या बाळाला साधा फोड सुद्धा आला नाही.
कसं काय हे शक्य? तिला तिलाही आश्चर्य वाटायला लागलं की अरे माझं बाळ अख्खच्या अख्खं चुलीत पडलं पण साधा फोड सुद्धा आला नाही, काय झालं असेल? आणि तिने मनोमन तिच्या सद्गुरूंना म्हणजे साईबाबांना काय केला, नमन केलं, नमस्कार केलं. तिला वाटलं नक्कीच आपल्या साईबाबांनी, आपल्या सद्गुरूने आपल्या बाळाला वाचवलं. आणि तिने निश्चय केला की संध्याकाळी आपण साईबाबांना भेटायला जायचं. तिने लगेच तिचे जे भाकरी बिकरी बांधून घेतल्यात, लगेच आवर आवरानिवर केली आणि सद तिच्या तिला ती ऑटोमॅटिकली सद्गुरूंची आठवण यायला लागली आणि ती निघाली साईबाबांच्या दर्शनाला. संध्याकाळी जेव्हा साईबाबांच्या दर्शनाला गेली तेव्हा साईबाबांच्या हाताला भक्तांच्या तिथं असलेल्या भक्तांनी मलम लावून हात फोड हाताला फोड आलेले होते आणि हाताला त्यांनी त्यांच्या पद्धतीने ड्रेसिंग केलेली होती. जेव्हा साईबाबांना तिने बघितलं तिला खूप दुःख झालं की अरे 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 आपल्या सद्गुरूंना काय जखमा झाल्या, असं कसं काय झालं, असं कसं काय झालं. तिने साईबाबांना नमस्कार केलं पण तिला माहितच नाही एक्झॅक्टली काय घडलं ते, एक्झॅक्टली काय घडलं तिला माहितच नव्हतं. ती फक्त तिने साईबाबांचं दर्शन घेतलं आणि साईबाबांना अं, सत्संग झाला. साईबाबा फक्त एकच म्हणायचे, विशेष काही बोलायचे नाहीत, सबका मालिक एक, श्रद्धा और सबुरी, असं म्हणून आरती वगैरे झाली आणि सगळे लोक निघून गेल्यानंतर काही लोक काही भक्त होते शिल्लक आणि तिने विचारलं की बाबांना हे काय झालं, हाताला काय झालं? त्या भक्तांनी सांगितलं सकाळी साडेआठ नऊच्या आसपास साईबाबा बसलेले होते धुनीच्या समोर, मेडिटेशन करत होते आणि त्यांनी अचानक हात त्या धुनीमध्ये घालून दिलेत आणि त्यांचे हात जळून गेलेत. तिच्या लक्षात आलं की माझ्या मुलाला वाचवण्याकरता साईबाबांनी त्याचं जे दुःख होतं, त्या मुलाचं जे दुःख होतं, भक्ताचं जे दुःख होतं ते स्वतःच्या अंगावर घेतलं. हे कुणाला कळलं? त्या मुलाच्या आईला. आणि तिने मनोमन साईबाबांच्या समोर नतमस्तक झाली आणि बाबांना विचारलं, बाबा तुम्ही माझ्याकरता, माझ्या मुलाकरता, माझ्या मुलाला वाचवण्याकरता हे का केलं, कसं केलं? बाबा फक्त एकच म्हटले, सबका मालिक एक, बस. विषय समजला का तुम्हाला? बघा ही करुणेची मूर्ती कशी असते. असे आपले सद्गुरु नाथ असतात. सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. साईबाबा त्या काळात होऊन गेलेत, मग आता इथं कोणी नाही का? नक्कीच आहे. असे एनलाइटन्ड म्हणजे आत्मसाक्षात्कारी संत कायम आहेत. हे जग कधीही संत विहीन झालेलं नाही आणि कधी होणारही नाही. संत कायम आहेत, प्रत्येक युगात आहेत. फक्त संतांना ओळखणं मात्र जरा अवघड असतं. जेव्हा साईबाबा शिर्डीमध्ये त्यांच्या लीला दाखवत होते, लीला करत होते, तेव्हा त्यांचे शत्रू पण होते. Yes or no?
त्यांना त्यांचा द्वेष करणारे काही कर्मठ ब्राह्मण पण होते. पण या सर्वांमधून मानवतेचा धर्म शिकवणारे ना कोणी हिंदू ना कोणी मुस्लिम, आणि करुणेचा संदेश देणारे हे साईबाबा सद्गुरू. आणि आजही शिर्डीला त्यांचं किती पूजन होतं. He he is a spiritual enlightened person. आणि असे लोक आपल्या आयुष्यात आहेत, फक्त ओळखता आले पाहिजेत. आपले सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली तसेच आहेत, किंबहुना तेच आहेत. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आता आपण स्वीकारलं पाहिजे, जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. ती जी भक्त होती ती साईबाबांची ज्या पद्धतीने अंतःकरणपूर्वक तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा, या भावाने समर्पित होती. म्हणून त्या भक्ताची बघा, भक्ताने तिला तर माहितीही नव्हतं की तिचं बाळ चुलीमध्ये पडलेलं आहे, ती तर आत होती. तुमच्या लक्षात येतंय का नाही? ती तर आत होती, तिने तर बाबांना सांगितलं पण नाही की माझ्या मुलाला वाचवा. त्याच्या आधीच बाबांनी तिच्या मुलाला वाचवलं. असा असतो सद्गुरू. आपल्या भौतिक जीवनात तर आपलं संरक्षण करतोच, पण आधी भौतिक आणि आध्यात्मिक तापांपासूनही आपले सद्गुरू आपलं संरक्षण करतात. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आणि म्हणून गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आनावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय. आणि मी नाही म्हणत, तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी. देव जनीवनी भेटतो म्हणजे काय? चराचरात भगवंत.
गण गण गणात बोते. हेच आपल्या सद्गुरूंची, हीच आपल्या सद्गुरूंची शिकवण असते. पण त्यासाठी सतत अभ्यास केला पाहिजे. साधारण माणसाची एवढी मानसिक स्थिती नसते की ब्रह्मक्रिया काय आहे, हे ब्रह्मज्ञान काय आहे, हे समजून घेण्याची सुद्धा पात्रता नसते. पण मी तुम्हाला सांगतो, जे मला कळलं, नुसतं कळलं नाही प्रतीक्षा, या गोष्टीचा मी अनुभव घेतला आणि जो अनुभव मला प्रत्यक्ष आला. बघा, माझ्या भौतिक जीवनात समृद्धी आहे की नाही, का मी दुःखी दरिद्री दळभद्री आयुष्य जगतोय? तुम्ही सांगा मला. जर माझ्या जीवनात समृद्धी असेल तर ती माझी नाही, माझ्या सद्गुरूंची आहे. जर माझ्या मनात मानसिक शांतता असेल, बघा रात्री पहाटे कधी पेशंट येतात आणि सहा सहा हॉस्पिटल्स असतील तर माझ्या माझ्या मेंदूमध्ये किती स्ट्रेस असला पाहिजे, येस ऑर नो? पण आहे का? नाही. ही कुणाची कृपा आहे? सद्गुरूची कृपा आहे. हे तुमच्या समोर आहे, मी पुराणातल्या गोष्टी सांगत नाही. हे प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. भौतिक जीवनात माझ्यात समृद्धी आहे, मानसिक जीवनात मला शांतता आहे आणि आध्यात्मिक जीवनात माझ्याजवळ परम आनंद आहे, सच्चित आनंद आहे. आणि हा सच्चित आनंद प्रतीक्षा दिल्याने वाढतो. आणि म्हणून तुम्ही इथं या किंवा नका येऊ, मला फरक पडत नाही. कारण माझ्या समोर माणसं आहेत का जनावर आहेत की दगड आहेत, मला घेणं देणं नाही. हा चौथा मजला मी बनवलाच त्याच्याकरता आहे. या चौथ्या मजल्याचं नियोजनच त्याच्याकरता आहे. कोणी असलं तर व्हेरी गुड, कोणी नसलं तर त्यांच्या शिवाय. पण मी जर चाकणमध्ये असलो तर इथं चौथ्या मजल्यावर येणार म्हणजे येणार आणि दररोजची साधना होणार म्हणजे होणार. आता तुम्हाला किती प्राप्त करायचंय? जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. हे तुमच्यावर आहे. तुम्ही किती ट्यून होतात, माझ्याशी नाही, ज्याच्याकडून मला मिळालं. मी तर फक्त नळाची तोटी आहे, लक्षात घ्या. पण हे पाणी येतंय कुठून? ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली ही ती पाण्याची टाकी आहे आणि या टाकीतून हा ब्रह्मरस माझ्या मुखातून स्रवत आहे. तो ऐकून तुम्ही तुमचे कान तृप्त करून घ्या आणि भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाची प्राप्ती करा. आणि एकदा तुम्हाला हा परम आनंद प्राप्त झाला, परम आनंद म्हणजे काय? कधीही न संपणारा अखंड आनंद. त्या अखंड आनंदाचे धनी फक्त स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता देऊन टाका जगाला, देऊन टाका जगाला. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. दिल्याने वाढतं, देऊन टाका. इथं ज्याने ऐकलं, प्रतीक्षा आज तू ऐकलं, हे स्वतःपुरतं मर्यादित ठेवू नको, देऊन टाक. इथं जो आला आणि दिलं नाही तर मी म्हणेल फुकट जेवला. काय म्हणेल? फुकट जेवला. इथं येऊन फुकट जेवू नका, इथं येऊन फुकट जेवू नका. स्वतः जेवूनी जेववी लोका, ऐसे संतर्पण करी तुका. असं हे आपलं संतर्पण असलं पाहिजे. स्वतः जेवलात ना, यात काही नवल नाही, पण जे जेवलात, जी तृप्तीचा अनुभव तुम्ही घेतला तो कोणाला तरी द्या. भले तो ऐकेल न ऐकेल, या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देईल, पण हे सायन्स आहे, ट्रान्सफॉर्मेशन. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना जेव्हा तुम्ही ही गोष्ट सांगाल तेव्हा त्यांच्याही आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन होईल, त्यांच्याही आयुष्यात समृद्धी येईल. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, तुमचे सगळे समृद्ध होतील. आणि लक्षात घ्या, माझा मित्र जर गरीब असेल तर मी आनंदी राहील का? मा समजा नवरा बायकोमध्ये बायको ब्रह्मज्ञानी झाली, बायको ब्रह्मज्ञानी झाली आणि नवरा काही ब्रह्मज्ञान ऐकत नाही, ऐकत नाही, it's okay. पण तिचा नवरा गरीब किंवा तिचा नवरा उद्विग्न, मनाने अशांत आणि ती शांत, तुमच्या लक्षात येतंय का? तर संसार सुखाचा होईल का? नाही. आणि म्हणून आपल्या सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला बळजबरी डोस दिला पाहिजे. कशाचा? ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रियेचा. ब्रह्मक्रियेने शरीर शुद्धी, ब्रह्मज्ञानाने मन शुद्धी. आणि एक लक्षात ठेवा, हे दिल्याने वाढतं. तुमच्या आजूबाजूचे लोक समृद्ध झाले पाहिजे. शांतता. आता जर भारताच्या पाकिस्तानच्या अंगात जर शांतता राहिली असती तर भारताला त्याच्याबरोबर युद्ध करायची गरज पडली असती का? भारताचा पडोसी आहे कोण?
पाकिस्तान. आणि मित्र बदलता येतो बरं का आपल्याला. माझं याच्याशी काही पटत नाही राजू, जाऊ दे, याच्यावर फुले मारा, याला ब्लॉक करा मोबाईल मधून, याच्याशी काही कॉन्टॅक्ट ठेवू नका. पण आपल्याला आपला शेजारी बदलता येतो का? <laughs> विषय समजून घ्या. आपल्याला आवडो अथवा न आवडो, शेजारी बदलता येत नाही. आणि म्हणून शेजाऱ्याला पहिले ब्रह्मज्ञानी करून टाका. त्याच्याने काय होईल, त्याच्या आयुष्यात शांतता येईल आणि तो आपल्याला पण शांतता लागू देईल. विषय समजला तुम्हाला? आणि अशाच पद्धतीने ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि माझ्या सद्गुरूंचं स्वप्न आहे आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे. आणि विश्वशांतीचं माझ्या सद्गुरूंचं जर ध्येय आपल्याला गाठायचं असेल तर पहिले self peace through earth peace. आपण पहिले स्वतः शांत झालं पाहिजे, आपण पहिले स्वतः शांतीचा अनुभव घेतला पाहिजे. आणि जर आपल्याला हा अनुभव आला तर आपण हा जगाला दिला पाहिजे. आपण जागृत झालं पाहिजे आणि जगाला जागृत केलं पाहिजे. हे ज्याला समजलं तो जिंकला. श्री गुरुदेव दत्त.
हॅलो.